नमस्कार मित्रांनो, आज सकाळी ओ पी डी बघताना एक पहिलाच पेशंट माझ्याकडे आला. त्याची कंप्लेंट होती की डॉक्टर साहेब, मला शीघ्रपतन खूप लवकर होतं आणि त्यामुळे मा मी आणि माझी पत्नी आम्ही दोघंही वैवाहिक जीवनामध्ये संतुष्ट नाही आणि ती खूप चिडचिड करते आणि त्याच्यामुळं ती आता मला हात पण लावू देत नाही आणि ती मला इंटरकोर्स पण करायला अलाऊ करत नाही. त्याच विषयावर आज आपण हा व्हिडिओ तयार करीत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून तुम्हाला मी नेहमी मार्गदर्शन करीत आलेलो आहे. मित्रांनो, शीघ्रपतन किंवा प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन किंवा पी एम ई हे आज कॉमन समस्या आहे, हे मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमधून तुम्हाला सांगतो. कारण की माझ्याकडे येणारे दहा पेशंटपैकी आठ पेशंट हे प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचीच कंप्लेंट करतात. पण मित्रांनो, हे जे माझ्याकडे कपल आलं, जेव्हा डिटेल मी त्यांच्याकडे त्यांची हिस्ट्री घेतली तर त्यांच्या हिस्ट्रीमध्ये असं आढळून आलं मला की हे जे लैंगिक इंटरकोर्स जे करतात ते पंधरा दिवसाला एखाद्या वेळेस करतात. तर मित्रांनो, त्याचं वय होतं तीस, मिसेसचं होतं पंचवीस. जर तुम्ही पंधरा पंधरा दिवसानंतर जर सेक्स करत असाल आणि पंधरा दिवसानंतर कोणी जर सेक्स केला तर डेफिनेटली प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन कोणालाही होणारच आहे. याला आम्ही प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन डिफाईन करत नाही, कारण की ते वेगळ्या याच्यामध्ये मोडतं. तर मित्रांनो, माझा बोलण्याचा अर्थ एकच आहे की जर आजपासून तुम्ही आपल्या सेक्च्युअल ॲक्टबद्दल विचार करसाल, पंधरा दिवस तुम्ही विचार करत बसाल तर तुमच्या शरीरामध्ये कुठं ना कुठं हार्मोनल लेवल उंचावल्या जाईल. हार्मोनल लेवल पीक लेवलवर गेल्यानंतर कुठं ना कुठं आपल्या जी आपली जी पेशवी असते ज्याच्यामध्ये वीर्य साठ साठवलेलं असतं ती स्क्वीज होणार, तर तुम्हाला एक तर स्वप्नदोष होणार किंवा शीघ्रपतन होणार किंवा स्पर्मॅटोरिया ज्याला म्हणतो आम्ही लघवी वाटे वीर्य जाणं, असे प्रकार घडू शकतात. किंवा शौचालयाला थोडासा आपण जर जोर दिला तरी तुमचं वीर्य निघू शकतं. तर हे काही दोष न नसून हे आपण जितकं फ्रिक्वेंटली इंटरकोर्स एन्जॉय करायला पाहिजे करायला पाहिजे त्या फ्रिक्वेन्सीमध्ये न केल्यामुळं ह्या समस्या उद्भवतात. म्हणून मित्रांनो, बऱ्याच लोकांना प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचा प्रॉब्लेम आहे, पण जर रेग्युलर इंटरवलमध्ये सेक्च्युअल ॲक्ट जे करत असतील तरी जर वीर्यपतन होत असेल तर त्यासाठी आमच्याकडे चांगल्या चांगल्या प्रकारचे उपचार उपलब्ध आहेत. जसे की तुम्हाला नेहमी सांगतो मी की आमच्याकडे काही ऑइंटमेंट्स आहेत, काही हर्बल औषधी आहेत, इंजेक्टेबल ज्याला मी म्हणतो डॉर्सल पेनाईल न्यूरोलॉजिकल ब्लॉक असे काही इंजेक्शन्स आहेत आणि भरपूर टेक्निक आहे ज्याला आम्ही स्क्वीज टेक्निक म्हणतो किंवा स्टॉप अँड स्टार्ट टेक्निक म्हणतो किंवा रिव्हर्स काउंटडाऊन टेक्निक म्हणतो. अशा टेक्निकचा, अशा औषधांचा वापर करून शीघ्रपतनावर तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये चांगल्यात चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट होऊन तुम्ही चांगल्यात चांगल्या प्रकारे इंटरकोर्स एन्जॉय करू शकता. धन्यवाद मित्रांनो.